हे बघा आपले चांदू मामा, आणि हे चांदू मामा आता पाण्यात बघा. हे बघा, हे पाण्यात चालले चांदू मामा, हे पाण्यात आहेत. नमस्कार, आता आम्ही बसला आहे गरोक. बघा बाहेर काळोख आहे बघा, पार्थ आहे इकडे, आणि इकडे दिवा आहे. दिवा दिवा हे आहे उलटी कर जरा तुझ्याकडे बॅटरी कोण आहे, दिवा दिसू देत.
हाय.
हे बघा दिवा आहे, दिवाने ह्या पकडला दाखवतो का आता. याक भेटला आम्हाच, कोकऱ्या भेटलाय पहिला फटक्याचा दिवाकाच भेटलाय. दाखव दाखव, फुल टू एन्जॉय होऊन जाऊ देत.
हा.
हे बघा, हा हे कोकऱ्या भेटला एक आता गरवून, आणि आता आम्ही गरक बसलो आहे. कोकऱ्या दाखवतच नाही कसं आहे जवळ. हे बघा, हा ओके, सुरुवात झालेली आहे. आता बघूया. हे बघा काळोख किती आहे बघा. हो बघा, हे पूर्ण काळोख आहे आणि ह्या काळोखात आम्ही बसला गरोख. ही आपली हो बोट आहे बघा, हे सगळ्या बोटीत बसलो आहे व्यवस्थित. काय ते लागलेलं आहे बघूया आता आपण. मासा कुठला तरी आहे लागलेला आहे, जोरदार तुरस आहे बघूया. Night show, night fishing, night fishing.
वर वर होडी होडी लांबसा.
हे बघा जबरदस्त जबरदस्त. आश कोण म्हणता बेवड्याक मार नाही. फिशिंग जबरदस्त फिशिंग झालेली आहे. हा थांबा,
ए खाली खाली खा- होडी होडी सोड.
ह्याच्या
दा- वर वर गरी वर अडकली आहे.
बरोबर अडकले
वर आहे, दबड्यात गरी आहे, सुटात पटकन.
जराशी सांगितलं, जराशी लागले म्हणून. हे बघा दाखव खाली दे. हे बघा केवढा फिश आहे तो.
काढलं पाडलं नाही.
काय पडला
बॅटरी बॅटरी.
तो बघा केवढा फिश आहे. जबरदस्त फिशिंग झालेली आहे, म्हणजे काम झालेलं आहे. जरासं लाग दिवा हो, नशीब टाइमपास करी होते, नशीब <laughs> नशीब नशीबच होते वाटता.
मग आणि तू टाइमपास करी होत. <laughs>
चला
खाली मारा आता. ते बघा. हा.
म्हणजे जाम काटो लागलो आता त्यांना हे केल्यावर. रक्त बघा किती लागला इथं. म्हणजे असं असता करी पाप तो खटी आपोआप, पण ठीक आहे, हो चालून घेऊचा आपण. पुन्हा आता घेऊन बसला वाय. हे बघा, हे घरी आहे, हे हातात घरी आहे ते बघा. <laughs> पुन्हा बसला वाय. इकडे पार्थ आहे. पार्थ काय रे, उजेड आहे, उजेड आहे जरा दाखव, तोंड दाखव तुझं.
हा.
पार्थ कोण आहे तो बघा, हे पार्थ आहे. काय भेटला का तुका? काय शिवतच नाही?
काय नाही. नाही.
काय रे, काय नाही.
ए, कोण बोचत नाही.
पहिला कोकऱ्या काढलास तेवढाच तेवढाच मिळेल.
तेवढा तेवढाच. थांब थोडा वेळ थांब, काढणार.
बघूया बघूया तरी काढणार म्हणता येईल, बघूया आता.
हा.
चला हे बघा, हे आपले आसवा आहेत. ही हे आसवा, हे आसवा लावतो आम्ही. हे बघा, हे अशी मासे आहेत आसवा. आणि ही पूर्ण नदी आहे पुढे, दिसणार नाही काय, काळो काय पूर्ण. हो बघा, ही आपले होडे, होडे दाखवले आपले. हे बघा, हे होड्या होड्या आहेत आपल्या असे बसलेले आहेत. दिसतंय?
असं असतं आहे जरा काही नाही नाटकं करत ना. बघितलं बघितला का म्हणजे कसं आहे, एक क्षण गेलो ना तरी मासो जाता.
बॅटरी तरी फार मारलो होता एका हातात.
म्हणजे त्याका त्याच्यात जरी बॅटरी माझा व्हिडिओ घ्यायचा माझ पण ना टुसटुसत आहे, म्हणजे बारीक कोणतरी मासो खाता असं वाटतंय. म्हणजे मी पण मारणार होतोय तेवढा त्याका भेटला, वडिलांचा गेला, म्हणजे असं खाऊन गेला. म्हणजे ह्याच्यात ना दक्ष राहावं लागता, इकडे टाइमपास करून जमत नाही, अशी ही गत आहे इकडे. तर बघूया आता. हे बघा, हे आता मासो लावायचं कसं, त्याका दाखव मासो कसं लावायचं.
पळताय काय तो.
बघा मासो कसं लावतात बघा, बघा हे बघा.
थांब जरा, बारीक आहे ना तो, भेटत नाही हातात.
थांब जरा,
थांब आहे.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे बघा, हे बघा, साव कशी येत आहे बघा, हे बघा सावून येत आहे, सावून येत आहे. अरे बापरे, पण नाही हे कसं फस फसवलं ना त्या माशाने फसवलं.
हम्म.
ते ते दाखव दाखव. भारतने पण आहे बघा, मस्त फिश पकडला नाही. हे बघा काय चिरई, चिरई मासा पकडला बघा, जबरदस्त जबरदस्त म्हणजे झालेले आहे. हो बघा डोळे बिळे बघा कसे लाल लाल आहेत. हे मग अशी तांबोशी बघा, हे कोकेर पहिलाच भवानीचा. हे बघा म्हणजे पाणी बघा किती आहे बघा, जबरदस्त पाणी आहे. का भेटला काहीतरी, ह्याका भेटलाय बघा, ह्याका काहीतरी भेटलाय, तांबोशी तांबोशी भेटले. हे बघा पारसला हा शपथ जप त्याच पण फाडलं वाटतं.
पाणी पाणी
हे बघा तांबोशी पकडलेली, हे बघा आता ह्यांना एक पकडलं तांबोशी. बादली टाक, बादली टाकतो उचलून ते. ओके हा तर बराचसा आम्ही पकडलेले आहेत. दोन तांबोशे ना तेव्हा, दोन तांबोशे, एक चिरई आणि एक कोक्यारा पकडलेला आहे.
होय. कोकरा.
आता पाच दहा मिनिटं अजून वाट बघताव आणि रामराम करताव, कारण <laughs> जास्त वेळ कारण झाले पावणे दहा आता, कारण जेव्हा भूक पण लागली आहे. पण काही फिशिंगची मजा बघायची असत ना तर कधी या आपल्याकडे, आम्ही अशी मजा करताव. म्हणजे आतमध्ये जेवण बिवण जबरदस्त कॅच झालेलं आहे पुन्हा एकदा.
हा
जेव्हा घ्या आता दर्दी दाखव व्यवस्थित. हा हे बघा एक कॅच झालेली आहे. हे अशा प्रकारे आता आम्ही किती तीन तांबोशा, एक चिरई आणि एक कोक्यारा ना, जबरदस्त झालेला आहे.
हम्म.
हा ओके चल काढ,
बॅटरी बघ, बॅटरी बॅटरी बघ.
हे बॅटरी दाखव तो बरोबर काढेल, तो काढेल कशी पाहिजे पद्धतशीर.
गिल्लन गिल्लन तिना पुरी.
हां मग ते मगाचपासून म्हण म्हणता ना घेतली होती देवाची तोंडात.
हम्म, तेव्हा तिनं घेतलेली होती.
चल आता हरकत नाही, आता निघायच काय हरकत नाही. ते कल्ल्यात ना असं हात घालायला लागतं माशाच्या.
सोड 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 सोड.
थोडं काढ टाक दादा. हे बघा एकंदरीत आता एवढा मासा आपल्याला भेटलेला आहेत.
म्हणजे एकंदरीत हे बघा, ही मोठी तांबूशी एक, त्याच्यानंतर ही खालोखाल दुसरी, ही चिरई एक, कोकेरा एक आणि ही एक तांबूशी, ही बघ ही एक तांबूशी. असे आपल्याला एकूण पाच मासे भेटलेले आहेत. चला बाय बाय. आमचं काम सगळं व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे तीन तांबोशा, एक चिरई आणि एक कोकेरा पकडलेला आहे. आणि आता आम्ही जात आहोत, कारण वाजले जवळजवळ दहा आहे, बाटली पडली. तर मजा आलेली आहे फिशिंगला. घ्यायची असत ना तर आमच्याकडे आला तर चालाक, अशी एन्जॉय करता येतात. तर ह्या कोकणातली हीच खरी कोकणातली मजा आहे. चला बाय बाय. त्याका दाखव, देवाक दाखव.
Bye bye.